माझ्या सोशल मीडियातल्या सर्व मित्रांना प्रेमाचा नमस्कार. शिवारफेरी, शेवगाव पाथर्डी. आता मी आहे अंतरवली, तालुका शेवगाव, केदारेश्वर कारखान्याच्या नजदीक असलेलं गाव आहे. एका वस्तीवर बसलेलो आहे. पाऊस पाणी चांगलं झालंय, बऱ्यापैकी आहे, पेरणी व्यवस्थित झाली आहे, सर्व काही हिरवगार दिसतंय. मी ह्या वस्तीवर बसलोय. मुख्य रस्त्यापासून ही वस्ती आतमध्ये आहे. मोठ्या प्रमाणावर इथं घरं आहेत, मोठ्या प्रमाणावर कुटुंब आहेत. मी आज सकाळपासून शिंगोरी, राणेगाव, दोन अंतरवले आहेत. याच्या अगोदर एक अंतरवली आहे, त्या अंतरवली असेल ना, तर ह्या अंतरवली, ती आता अंतरवली ज्याला आपण खुर्द आणि बुद्रुक म्हणतो, तशा दोन अंतरवली आहेत. गेल्या 2 जुलैपासून शिवार फेरीच्या निमित्तानं मी दोन्ही तालुक्यात फिरतोय. जवळपास 150 गावं, वस्त्या घेतल्यात मी. मोठ्या प्रमाणात वस्त्या झालेल्या आहेत, म्हणून वस्तीच्या ठिकाणी भेटी घेतोय. शेतामध्ये काम करताना मंडळी दिसतात, त्यांना भेटतोय, त्यांच्या भावना समजून घेतो, माझ्या भावना त्यांना सांगतोय. पण मी आता व्हिडिओ केलाय, कारण मला एक गुन्हा दाखल करायचा होता मिसिंगचा, बेपत्ता. पण गुन्हा दाखल करायचा, पण कुठं दाखल करावा, कोणी मार्गदर्शन करेना, काही समजाना. मी शेवगाव पाथर्डीमध्ये सातत्याने फिरतोय आणि एक बेपत्ता झाल्याचा गुन्हा दाखल करायचा आहे. तो गुन्हा दाखल करायला कोणीच तयार होत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ केला. विकास, शेवगाव पाथर्डी तालुक्यातील विकास कुठं हरवलाय, खूप शोधलाय, मी शोधतोय, सर्वच शोधतायत, आमचे शेतकरी बांधव शोधतायत की नेमकं 20 म्हणजे 2014 पासून आता ह्या 2024 होत आले, 10 वर्षात बेपत्ता झालेल्या विकासाचा शोध आम्ही सगळेच घेतोय. कायद्याप्रमाणे व्यक्ती हरवल्यानंतर काही दिवस, मला 72 तास वाट पाहिली जाते. 72 तासानंतर त्या व्यक्तीचा तपास लागला नाही तर मिसिंगचा गुन्हा दाखल होतो, व्यक्ती सापडत नाही म्हणून गुन्हा दाखल होतो. तसं माझ्या या शेवगाव पाथर्डी तालुक्यातील लोक त्या विकासाचा शोध घेत आहेत. हा विकास कुठे आहे नक्की? 10 वर्ष झाले सापडत नाहीये. कालावधी कदाचित जास्तही झाला असेल, पण किमान ह्या 10 वर्षामध्ये तो सापडत नाहीये. सगळ्या बाजूने आम्ही प्रयत्न करतोय शोधण्याचा, सगळ्यांनी शोधला पण तो सापडायला तयार नाही. तो विकास आम्ही रस्त्यावर शोधतोय, सापडत नाहीये. तो विकास उन्हाळा लागला की आम्ही इकडे तिकडे पाण्यासाठी पाण्यात शोधतोय, तो तिथे सापडत नाही. तो विकास माझ्या या शेतकऱ्यांनी ह्या रानात पिकवलेल्या कांद्यात शोधतोय, त्याने पिकवलेल्या तुरीत शोधतोय, त्यांनी पिकवलेल्या प्रत्येक पिकात त्याला शोधले, तो सापडत नाहीये. अगदी माझ्या शेतकरी, माझे तरुण मित्र दुधाच्या क्षेत्रात जाऊनही त्या दुधामध्ये कुठे विकास लपलाय का, तर दुधात सुद्धा माझा विकास सापडत नाहीये. माझे गावगावमध्ये तरुण मित्र आहेत, 25-30 वय झालंय आणि हाताला काम नाहीये, बेकार आहे तो, शिकलाय, तोही काम नाही, नोकऱ्या नाहीत म्हणून तोही विकास शोधण्याला मदत करतोय, पण तो विकास सापडत नाहीये. दाही दिशाने आम्ही टाहो फोडून विकास विकास म्हणून ओरडतो, कुठं लपलास तर का रे, तू रुसून गेलास का रे, तू आमच्यावर नाराज आहे का रे, तू आमच्यावर रागवलायस का रे? आम्ही तुला काहीच बोलणार नाही, आम्ही तुझ्यावर रागवणार नाही. तू ये, तू ये. 10 वर्ष झाले तू सोडून गेलाय शेवगाव पाथर्डीला, 10 वर्ष झाली आहेत. आम्ही रात्रंदिवस त्याला शोधतोय. आम्ही चिडणार नाहीये, त्याला सांगतोय आम्ही काही तुला शिक्षा देणार नाही, पण तू ये, तुझी आठवण येते आम्हाला. आम्ही रस्त्यावरून चाललो तरी आम्हाला तुझी आठवण येते. आम्ही दुधाला हात लावला की आम्हाला तुझी आठवण येते. आम्ही कापसाचं, तुरीचं, कांद्याच्या पिकामध्ये गेलो की आम्हाला तुझी आठवण येते. तुझे भाव हे 20-22 वर्षे, 25 वर्षाचे, 30 वर्षाचे तुझे भावंड हाताला काम नाही, तुला शोधताय, तुझी आठवण येते त्यांना मिनिटा मिनिटाला. कुठं लपलायस तू? मला कळत नाही तुला कुठं शोधायचंय.
सगळे रडकुंडीला आलेत अक्षरशः. कोणीतरी सांगितलं की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात शोधू, म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात गेलो. आम्हाला साताऱ्यात सापडाना, आम्हाला नाशिकमध्ये सापडाना, आम्हाला पुणे जिल्ह्यात पै पाहुण्याकडे कुठं लपलाय का ते शोधलं तर तिथेही सापडाना. कोल्हापूरला आमचे पै पाहुणे आहेत म्हणून तिथं शोधायला गेलो तर तिथेही सापडाना. अरे गेलास कुठं, असं कुठं लपलास तू? तू ये बाळा, तू आला पाहिजे. असं कळलं होतं 2014 साली की कोणतरी एक मोठा माणूस आहे या देशाचा, काहीतरी लाडका माणूस आहे. 14 सालापासून नरेंद्र मोदी नाव आहे वाटतं त्यांचं, आणि महाराष्ट्रात कोणतरी देवेंद्र फडणवीस आहे असंही कळलं. पण आम्ही सगळे त्यांच्याकडे गेलो. अरे आमचा विकास बघितला का रे तुम्ही? आमचा विकास सापडला का रे बाबांनो? द्या रे आमचा विकास. आमच्या विकासासाठी आम्हाला अन्न गोड लागाना, आम्हाला झोप येईना, विकासाची आम्हाला सारखी आठवण येते. बाळाचं कसं सांगू, तू जिथं असेल तिथं ये. तू निदान सुखी तरी आहे का? आम्हाला काळजी वाटते तुझी. नाही नाही, कोणीतरी म्हणतं कदाचित तो कोणा खुर्ची खाली लपलाय का? हे मध्ये पक्ष फोडाफोडी झाली, त्याच्यात तुला काही कुणी रागवलंय का, कोणी बोललंय का? तुला मार तर नाही लागला कुठं? तू बरा आहेस ना बाबा? हे आता 2-4 वर्षात महाराष्ट्रामध्ये त्या मोठमोठ्या लोकांनी काय काय केलं, मारामाऱ्या केल्या, फोडाफोडी केली, काहीतरी म्हणते ऐकलंय आम्ही. त्याच्यात तर तुला काही लागलं नाही ना बाबा? ते दंगत रे बाबा, त्यांच्या भांडणात नको पडू तू. त्यांच्या भांडणामध्ये बाळा तुझं कसं होणार रे बाळा? तू त्या भांडणामुळं तू हरपलाय, तू घाबरलायस की ह्या सगळ्या मोठ्यांच्या भांडणामध्ये, त्या राजकारणाच्या सत्तेच्या लालचीत त्यांची भांडणं झाली. आम्ही वाचले, पेपरात वाचले, टीव्हीवर पाहिलं, आम्ही ऐकलं. आम्हाला काळजी आहे रे या सगळ्या भानगडीत तू कुठं लागलं नाही ना तुला? जप रे बाळा, बाळा तू जिथं असशील तिथं असशील, पण जप. त्या राजकारणाच्या मारामारीमध्ये तुला काही व्हायला नको. का तुला काही झालं बाळा तर आमचं तर आधीच नुकसान झालंय, आम्ही तर सगळेच आज दुःखात आहोत. बाळा स्वतःला जप, ये बाळा ये. आम्ही अपेक्षा ठेवतो तू येशील, आम्हाला वाटतं तू येशील. आम्ही निराश नाहीये, आम्ही आशा ठेवणारी माणसं आहेत. आमची अपेक्षा आहे बाळा, आज नाही उद्या तर येशील. आम्ही इथं शोधलं, आम्ही दोन्ही तालुक्यात शोधलं ना, नाही सापडत तू. ज्यांचं नाव कळलं आम्हाला 2014 साली की तू कुठंतरी गेलायस, कुठं ते का की पिंपळगावच्या कोणतरी गाव आहे कासार पिंपळगाव, तिथंही शोधलं, तिथं तर आम्हाला थांगपट्टा लागू दिला नाही. ते फक्त सांगतात पण आम्हाला कुठेच खरं सांगा ना. बाळा जप, आशा आहे. आता आमचा अंत पाहू नको रे, अंत पाहू नको. किती अंत पाहणार आमचा? ये, आम्हाला आशा आहे उद्या तरी तू येशील. उद्याच्या काळात तू आम्हाला भेटशील. रस्त्यावर भेटशील, पाण्यावर भेटशील, तुरीत भेटशील, कांद्यात भेटशील, दुधात भेटशील, कुठं असशील तिथं भेटशील. पण आम्हाला आशा आहे तू येशील. ये बाळा, तुझी वाट बघतोय. काळजी घे.